नमस्कार मित्रांनो, आज पंढरपूर येथे श्री विष्णुपद दर्शनासाठी आलेलो आहे. तर तुम्हाला मी विष्णुपदाचे दर्शन देणार आहे. विष्णुपद म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये साक्षात पांडुरंग आणि रुक्मिणी या ठिकाणी येऊन ते वास्तव्य करत असतात. तर मी ते वास्तव्य तुम्हाला दाखवणार आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पांडुरंग रुक्मिणी तुम्हाला मंदिरामध्ये न भेटता तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर विष्णुपद म्हणजे काय, मी तुम्हाला त्याचं दर्शन घडवणार आहे. तर तत्पूर्वी माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक. मार्गशीर्ष महिन्यामध्ये असा निसर्गरम्य वातावरणात आपण विष्णुपदाला आलेलो आहे. सर्व वारकरी मंडळी, भक्त मंडळी इथे येऊन विष्णुपदाच्या दर्शनासाठी येतात. तुम्ही बघू शकता, पंढरपूर येथे विष्णुपदाच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहे. पांडुरंग आणि रुक्मिणी येथे नांदत असतात. वड्डीचाही आनंद घेत आहेत लोक. बघा, चंद्रभागेच्या तीरावर हे विष्णुपद वसलेलं आहे. मित्रांनो, गर्दी बघा.
ते बंद आहे म्हणाले. त्या दिवशी बी तसेच म्हणले, परत एक तास लेट आली. होय, ट्रेनच आली की आता.
तर जवळच आपण आलेलो आहे विष्णुपदाच्या, दर्शन घेणार आहोत आपण. निसर्ग ऋतू बघा, पक्षी कसे फिरतात, नावड्या बघा. विष्णुपद आहे.
हे विष्णुपद आहे मित्रांनो. हे भगवान विष्णूंच्या पाऊल खुणा आहे.
बायकांचा लयच गोंधळ आहे बघा, किरकिर जायचं तिथे किरकिर.
या चौघड्यामध्ये श्री पांडुरंग आणि रखुमाई येतात नांदण्यासाठी. तुम्ही बघा, प्रचंड अशी गर्दी आहे मित्रांनो. तिथे समोरच पाऊल खुणा आहेत पांडुरंगाच्या.
चला, ए, उठा लवकर.
चिमण्यांचे घरटे बघा. कसे घरटे केलेले आहेत बघा मित्रांनो. असं निसर्ग सौंदर्याने भरलेलं असं हे पंढरपूर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सपोर्ट करा.
उलट कशाला येताय तुम्ही मावशी? एक आणि एक एकच आहे.
चला, विष्णुपदाचे दर्शन झालेलं आहे मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला माझ्या सपोर्ट करा. धन्यवाद.
चला चला माऊली चला.